सौंदलग्याच्या अनिल कोळी यांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण. मान्यवरांच्याकडून वितरण. सौंदलगा व शिप्पूर परिसरात कौतुक. सौंदलगा तालुका निपाणी येथील सुपुत्र व शिप्पूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेचे शिक्षक अनिल सुखदेव कोळी यांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. चिक्कोडी येथे झालेल्या कार्यक्रमात आमदार गणेश हुक्केरी यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यामुळे सौंदलगा आणि शिप्पूर परिसरात कौतुक करण्यात येत आहे. अनिल कोळी हे अठरा वर्षापासून शिप्पूर सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी शाळेच्या सर्वांगीण विकासासह शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी प्रयत्न करीत असतात. शाळेतील आपल्या शिक्षक सहकाऱ्यांच्या सोबत शाळेत नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असते. शाळेतील विद्यार्थ्यांच्यातून प्रतिभा कारंजी स्पर्धा व वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा घेऊन तालुका, जिल्हा स्तरापर्यंत त्यांना घेऊन जाण्याचे प्रामाणिक प्रयत्न शिक्षक करत आहेत. अनिल कोळी हे गेल्या अठरा वर्षाच्या कार्यकाळात शाळेत अनेक नवनवीन उपक्रम राबवले आहेत. शाळा सुधारणा समिती सदस्यांच्या प्रशिक्षणासाठी अनिल कोळी हे कार्यरत आहेत. शिवाय शिप्पूर गावात जिल्हाधिकाऱ्यांच्या ग्रामवास्तव्याचे सर्व नियोजन शाळेतील शिक्षकांच्यावरच देण्यात आले होते. त्याचे सर्व कार्य त्यांनी चोखपणे बजावले आहेत. या त्यांच्या सर्व कार्याची दखल घेऊन जिल्हा पंचायत बेळगाव व सर्व शिक्षण अभियान यांच्यामार्फत देण्यात येणारा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार अनिल सुखदेव कोळी यांना पाच सप्टेंबर रोजी चिक्कोडी येथे झालेल्या कार्यक्रमात वितरण करण्यात आले. गेल्या वर्षी धारवाड येथील ज्ञानदर्शन सेवा संघातर्फे देण्यात येणारा राष्ट्रीय शिक्षकरत्न पुरस्कार देखील अनिल कोळी यांना देण्यात आलेला होता. आता कर्नाटक सरकारच्या जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने शाळेतील सर्व शिक्षक, सहकारी शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शाळा सुधारणा समिती व शिप्पूर सौंदलगा परिसरातील नागरिकांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.